Pushpa सिनेमासारखी वाहनाला कप्पा करून त्यात मोठा तयार करून दारूची अवैध वाहतूक करणारे वाहन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी व त्यांच्या पथकाने पकडले. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जामचा मळा येथे हे वाहन पकडण्यात आले. यामध्ये बनावट देशी दारूच्या हजारो बाटल्या आढळून आल्या. या दारूसह वाहन मिळून तीन लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. धुळे पोलिसांनी पकडलेल्या या वाहनात वाहनाची तपासणी केली असता वाहनात एक रिकामी जागा दिसून आली. वाहनाच्या पृष्ठभागाच्या पत्र्याखाली मोठा पत्री बॉक्स केलेला दिसला. या बॉक्समध्येच देशी दारूच्या हजारो दारूंच्या बाटल्या लपवण्यात आल्या होत्या. धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सापळा रचला. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जामचा मळा येथे हॉटेल बागे सकून शेजारी स्टार मोटर गॅरेज गॅरेजसमोर माल वाहतूक छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच पंधरा डी के वीस सत्तावीस हे उभे होते. या वाहनाच्या तळाशी एक बॉक्स तयार करण्यात आलेला होता. त्यामध्ये दारूच्या बाटल्या भरल्या आहेत असे पोलिसांना समजले होते. पोलिसांनी वाहनाजवळ जाऊन विचारपूस केली असता चंद्रप्रकाश गहिंदल पाटील पंचावन्न, राहणार प्लॉट नंबर नव्वद, पद्मनाभ नगर याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की नारायण माळी राहणार शिरपूर, श्रीराम बाबर राहणार साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी हे बनावट देशी दारू बनवित असून त्यांनी सांगितल्यानुसार बनावट देशी दारू वाहनात भरून सांगितलेल्या ठिकाणी पोहोच करीत असतो. त्यानंतर या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये ते रिकामे दिसून आले. मात्र या वाहनाच्या तळाशी पृष्ठभागाचा पत्रा सरकवून पाहिला असता त्यामध्ये मोठा पत्री बॉक्स आढळला. या बॉक्समध्ये दारूच्या बाटल्या आढळून आल्या. प्लास्टिक व काचेच्या दारूच्या बाटल्या आढळून आल्या. पोलिसांनी केलेल्या कारवाईत चौऱ्याहत्तर हजार दोनशे रुपयांची टँगो पंच नावाची एकशे ऐंशी लिटरची एक हजार बाटल्या तसेच तेवीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीच्या सत्तर रुपये किमतीच्या किंमत असलेल्या तीनशे बत्तीस बाटल्या, त्याचबरोबर पाच हजार रुपये किमतीचा विवो मोबाईल, दोन लाख रुपये किमतीचे टाटा कंपनीचे मालवाहतूक छोटा हत्ती वाहन असं एकूण तीन लाख दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
काल दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अ, गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामचा मळा हॉटेल बागे सकून शेजारी स्टार मोटर गॅरेज येथे एक अ, मालवाहू छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच पंधरा डी के वीस सत्तावीस ही उभी आहे आणि तिच्यामध्ये बनाव तिच्या तळाला तळाशी अ, एक कॅव्हिटी तयार करून त्यामध्ये अ, बनावट दारूचे क्वार्टर असे भरलेले आहेत अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी अ, अ, खात्री केली असता सुमारे चौऱ्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचे अ, प्लास्टिकच्या बॉटल आणि तेवीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीच्या काचेच्या बॉटल अ, अशा एकूण तीन अ, गाडीसह तीन लाख दोन हजार चारशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेला आहे. अ, यामध्ये जो अम, वाहन चालक होता चंद्रप्रकाश गहिंदल पाटील, वय पंचावन्न वर्ष, राहणार पद्मनाभ नगर मोगलाई धुळे, यास अ, अ, ताब्यात घेतलं. त्याच्याकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे अ, नारायण माळी राहणार शिरपूर, श्रीराम बाबर राहणार साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी राहणार साक्री अशांसह अ, अ, हे अ, बनावट देशी दारू तयार करून आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी अ, वाहतूक करून विकली जाते. त्याप्रमाणे सदरचा अ, सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथे तपास अ, कामी दिलेला आहे.